छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य उभं केलं, त्यावेळी सोनोपंत डबीर यांनी राजांना दिलेला महत्त्वाचा सल्ला म्हणजे राजांची सात अंग. त्यांनी राजांना समजून सांगितली की तुम्ही आता स्वराज्याच्या पायाभरणीला आणि विजयाला प्रारंभ केला व ही पृथ्वी पराक्रमी राजाचीच आहे, पण स्वराज्याला सुरुवात झाली राजापासून. तर पहिला राजा, नंतर मंत्री, मित्र, विपुल धन, प्रजा, गड आणि सैन्य ही राजांची सात अंग आहेत. ज्या राजाची अंग मजबूत आणि सरळ आहेत, त्याच राजाची सगळे प्रशंसा करतात. सात अंगाचा अर्थ म्हणजे राजे हे मस्तक, मंत्री हे मुख, धन आणि सैन्य हे भुज, प्रजा म्हणजे शरीर, मित्र म्हणजे हाडांचे सांधे आणि दुर्ग म्हणजे गडकिल्ले हे स्वराज्याचे अत्यंत मजबूत हाडे आहेत. अशा प्रकारे आपल्याच मावळ्यांनी आपल्या स्वराज्याची राजांना सात अंग समजून सांगितली. राजांसाठी धर्म म्हणजे आपला आत्मा, मसलत हा प्राण, तर नीती हे बळ आणि अनिती म्हणजे दौर्बल्य. शत्रूस दंड म्हणजे शौर्य, तर शत्रू मर्यादेबाहेर जाणं म्हणजे.